नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांना जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण आता मालिकेत आपल्याला दिसणार आहे नवीन काव्या, काव्या 2.2. ही काव्या आधीपेक्षा जास्त आत्मविश्वासू, जास्त धाडसी आणि जास्त स्ट्रॉंग आहे. पार्थच्या आजूबाजूला सतत घुटमळणाऱ्या रम्याची मस्ती आता काव्या जिरवणार आहे. इतकंच नाही तर पिहूच्या मदतीने ती वसू आत्याचं लपलेलं सुद्धा हळूहळू समोर आणणार आहे. काव्या मनाशीच ठरवते, देशमुखांना भुलवण्यासाठी वेगळीच चाल खेळावी लागेल. तेव्हा ती साडी नेसते, मोकळे केस सोडते आणि आत्मविश्वासाने जिना उतरते. हॉलमध्ये पार्थ फाईल्समध्ये गुंतलेला असतो. त्याचं लक्ष काव्याकडे नसतं, पण अचानक झालेल्या धडकेत कागद खाली पडतात. काव्या घसरते आणि त्याच क्षणी पार्थ तिला सावरतो. दोघांमध्ये एक सुंदर रोमॅन्टिक क्षण पाहायला मिळतो. काही वेळासाठी पार्थ आपला राग विसरतो आणि काव्याच्या डोळ्यात हरवतो. हा सीन पाहून मानिनी आणि पिहू खुश होतात, पण तेवढ्यात रम्याचं तिथे येणं सगळा माहोल बदलून टाकतं. काव्या पार्थची जवळीक पाहून रम्या अस्वस्थ होते. घाईत पुढे येताना ती घसरून पडते आणि सर्वांसमोर तिची अवस्था दयनीय होते. पार्थचा संयम तुटतो आणि तो रम्याच्या खोट्या कारवायांचा पर्दाफाश करतो. तो सांगतो की कसं रम्या आणि वसूने फेक अकाउंट वापरून जीवाच्या व्हिडिओवर घाणेरड्या कमेंट्स केल्या होत्या. हे ऐकून सगळेच चकित होतात. काव्याचा संताप शिगेला पोहोचतो. ती रम्याला स्पष्ट इशारा देते, माझ्या ताईच्या आणि जीवाच्या आयुष्यात हस्तक्षेप केला तर मी शांत बसणार नाही. या सगळ्या गोंधळात पिहू घाबरते आणि शेवटी मोठे खुलासे करते. 16 तारखेला तयार केलेल्या व्हिडिओ क्लिप्समध्ये रम्याचा सहभाग होता, हे अप्रत्यक्षपणे समोर येतं. रम्या नकार देण्याचा प्रयत्न करत असते, पण काव्याला आता खात्री होती की या सगळ्यामागे रम्याच आहे. पुरावे अजून हातात नसले तरी काव्या ठरवते, खरं सत्य लवकरच बाहेर येणार. आता प्रश्न एकच आहे की पुढे काय होणार? पाहायला विसरू नका lagnanantarhoilachprem.